थोडा वेळ देऊन हा व्हिडिओ नक्कीच पहा. मी श्वेता Gruhani या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उन्हाळ्यामध्ये आपली त्वचा चमकदार ठेवण्यासाठी काही घरगुती उपाय. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. केळी मॅश करून त्यात थोडे दूध घालून पेस्ट बनवा. ही चेहऱ्यावर वीस मिनिटे राहू द्या. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवा. एक चमचा मधामध्ये लिंबाच्या रसाचे काही थेंब मिसळा आणि चेहऱ्यावर आणि मानेला पंधरा मिनिटे लावा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवा. असे केल्याने त्वचा मुलायम, गुळगुळीत, चमकदार होईल. एका अंड्याचा पांढरा भाग एक चमचा मधात मिसळा आणि वीस मिनिटे चेहऱ्यावर लावा. त्यानंतर चेहरा पाण्याने धुवा. एक चमचा अक्रोड पावडर, एक चमचा मध आणि एक चमचा लिंबाचा रस एकत्र करून चेहऱ्याला लावा. पंधरा मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवा. झटपट चमक येण्यासाठी दोन चमचे टोमॅटोच्या रसामध्ये चार चमचे दही मिसळा आणि पंधरा मिनिटे चेहऱ्यावर लावा. व्हिनेगर आणि गुलाबजल समान प्रमाणात घ्या आणि कापसाच्या मदतीने चेहऱ्यावर लावा. बेसन आणि दूध एकत्र करून पेस्ट बनवा. पंधरा मिनिटे चेहऱ्यावर ठेवा. नंतर थंड पाण्याने धुवा, म्हणजे तुमचा चेहरा पूर्णपणे फ्रेश होईल. प्रत्येकी एक चमचा काकडीचा रस आणि दही घ्या. चिमूटभर हळद घ्या. पंधरा मिनिटे चेहऱ्यावर ठेवा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. एका अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर मिसळा आणि चेहऱ्याला लावा. सुमारे वीस पंचवीस मिनिटे ठेवा. पेस्ट सुकल्यानंतर कोमट पाण्यात हात बुडवून चेहरा चोळा. त्यानंतर चेहरा धुवा. हे दहा पंधरा दिवसासाठी असेच करा. काही वाळलेले आवळे रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी त्याची पेस्ट करून ही पेस्ट संपूर्ण शरीरावर, चेहऱ्यावर लावा व काही वेळा चोळून नंतर वीस पंचवीस मिनिटांनी आंघोळ करा. त्वचा तजेलदार होईल. एक गाजर कापून हलके उकळा. नंतर त्याची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावा. तीस मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवा, म्हणजे चेहरा चमकदार होईल. पिकलेले पपईचा एक तुकडा चेहऱ्यावर चोळा. काही वेळाने धुवा. मृत त्वचेमधील पेशी जे काय आहे ते निघून जातील व त्वचा चमकदार होईल. दोन चमचे संत्र्याचा रस दोन चमचे हळदीमध्ये मिसळून चेहरा आणि मानेला लावा. पंधरा मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवा. केळीमध्ये मध आणि लिंबाचा रस मिसळून पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहरा, मान आणि हातपायावर लावा. अर्ध्या तासानंतर पाण्याने धुवा. फरक स्वतःच अनुभवा. पन्नास मिलीग्रॅम टोमॅटोच्या रसात एक चमचा लिंबाचा रस मिसळा आणि पंधरा मिनिटे चेहऱ्यावर लावा आणि नंतर थंड पाण्याने चेहरा धुवा. असे केल्याने मृत पेशी निघून जातील आणि त्वचा मुलायम होईल. त्वचा तुमची चमकदार होईल.
काकडीचा रस, गुलाबजल आणि लिंबाचा रस समान प्रमाणात मिसळा. नंतर चेहरा धुवून कोरडा करा आणि हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. रात्रभर राहू द्या. सकाळी चेहरा धुवून फरक अनुभवा. अननसाचा रस आणि नारळाचं पाणी एकत्र करून चेहऱ्याला लावा. याच्या नियमित वापराने त्वचा खूप मऊ आणि चमकदार होईल. एका अंड्यातील पिवळा बलक घ्या, त्यात एक तुकडा सीताफळ पेस्ट मिक्स करा. अर्धा तास चेहऱ्यावर ठेवा आणि झटपट चमक येईल. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हे सूर्याच्या तीव्र किरणापासून होणाऱ्या नुकसानापासून आपल्या त्वचेचे रक्षण करते. म्हणून दररोज एक संत्र्याचा नियमित सेवन करावे. सनफ्लॉवर सीड यामध्ये आवश्यक फॅटी ॲसिड असतात, जे आपल्या त्वचेच्या त्वचेला नैसर्गिक चमक देतात. या व्यतिरिक्त त्याच्या वापराने त्वचा स्वच्छ आणि मऊ होते, तसेच ब्लॅकहेड्सपासून पण मुक्ती मिळते. या बियाची पेस्ट बनवून चहासोबत किंवा पावडर करून रोज एक चमचा पाण्यासोबत वापरा. पपई हे कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए समृद्ध असलेले कमी कॅलरीचे फळ आहे. त्याचा वापर अँटीऑक्सिडंट म्हणून का कर काम करतो आणि त्यामुळे त्वचा तरुण होते आणि चमक येते. कडधान्ये. कडधान्यामध्ये भरपूर प्रथिने असतात. दररोज एक वाटी डाळीचे सेवन अवश्य करा. डाळीच्या प्रथिनामध्ये बायोटिन मुबलक प्रमाणात असते. याच्या सेवनाने त्वचेला ताजेपणा मिळतो. ग्रीन टी यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे आपल्या त्वचेला मजबूत किरणापासून वाचवतात आणि सुरकुत्या रोखतात. हे त्वचेवरील डाग देखील काढून टाकते आणि त्वचा स्वच्छ आणि व्यवस्थित बनवते. दिवसातून दोनदा याचे सेवन करा. सोबतच थोडा मधही हवा असेल तर तुम्ही वापरू शकता. या टिप्ससोबतच खालील गोष्टीकडेही लक्ष द्या. दररोज किमान दहा ते पंधरा ग्लास पाणी प्या. रोज किमान एक ते दोन काकडी खावा. रोज नाश्त्यामध्ये पपई खावा. तुमच्या आहारात फायबरयुक्त पदार्थाचा समावेश करा. तळलेले अन्न आणि मसालेदार अन्न खाण्याचा प टाळा. झोपण्यापूर्वी किमान दहा मिनिटे आराम करा. शक्यतो ताजी फळे आणि भाज्याचे सेवन करा. रात्री मेकअप काढा आणि चेहरा स्वच्छ करा. नंतर नाईट क्रीम लावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करू शकता, तसेच मित्रपरिवारासोबत शेअर करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला नसेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला डिसलाईकही करू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुम्ही कुठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा व यामधील तुम्हाला कुठली टिप आवडली ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुमचा मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.